नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आत्तापर्यंत आपण पाहिलं, मामा तात्याच्या वस्तीवर आलेले असतात व त्यांचं सर्वांचं असं म्हणणं असतं की शेतामध्ये पीक तर चांगलं येतं आहे, पण त्याला कीड लागून पीक सर्व खराब होत आहे. त्यासाठी मामा तिथे आलेले असतात. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, आपण तिथे जाऊया आणि पाहूया शेतामध्ये नेमकं काय प्रॉब्लेम आहे ते. सर्व लोक तिथे येतात. मामा शेताकडे उभारून बोलू लागतात व जमिनीला बोलतात, का कशामुळे पीक येत नाही आहे आणि माझं हे सांगणं आहे की आता इथून पुढं पीक सर्व चांगलं आलं पाहिजे आणि ह्या गावातल्या सर्वांचं पीक मला चांगलं आलं पाहिजे. मला आता इथून पुढे कोणतीही तक्रार नको, असे मामा तिकडे बोलू लागतात. पुढे मामा उभे राहतात व पाणी घेऊन तिथे शिंपडतात. पुढे मामा सर्वांनी बोलू लागतात, आता काहीही तक्रार नाही, आता पीक इथं चांगलं येईल, तुमचं काम झालेलं आहे, तुम्ही आता कोणतीही काळजी करू नका. सर्व लोक ते ऐकून खूप त्यांना बरं वाटतं. ते म्हणू लागतात, मामा चांगलं झालं तुम्हासनी सांगितलं आणि तुम्ही आमचं सर्व प्रॉब्लेम सॉल्व केलं. पुढे आपण पाहतो अक्कय्या व महादू ते त्यांच्या कामासाठी पुढे निघालेले असतात. वाटेमध्ये त्यांना एक जोडपे भेटतं. ते विचारू लागतात, मामांचं तळ कुठं आहे, काही सांगू शकशील का? महादू म्हणतो, हां इकडेच आहे, तुम्ही या अंगावरून आला होता तिकडेच मागं गेला तर तुम्हाला मिळाले असते ते. अक्कय्या म्हणू लागतो, तुम्ही मामासनी का शोधत आहात आणि काय होणार आहे मामांकडे जाऊन तुमचं? महादू म्हणतो, अक्कय्या तू शांत राहा, तू मध्ये बोलू नकोस. ते दोन जोडपे बोलू लागतात, आजच्या आज आमासनी मामांना भेटायला पाहिजे, माझं पोर खूप आजारी पडला आहे आणि आम्ही वैद्याकडे वगैरे जाऊन आलो तरी कमी झालेलं नाही. अक्कय्या म्हणतो, मामांकडे जाऊन काय होणार आहे आता, ते काय वैद्य आहेत की डॉक्टर आहेत? ते दोन जोडपे म्हणतात, मामा म्हणजे देव आहेत, तिथे गेलो म्हणजे आमचं सर्व चांगलं होईल, माझ्या पोराला बरं होईल, आम्हाला आजच्या आजच भेटायचं आहे आणि तुम्ही पत्ता सांगा कुठे असेल, आम्ही तिथे जाईल लवकर. महादू म्हणतो, इकडनं तुम्ही गेलात मागं तर तुम्हाला भेटतील, तिकडे तुम्ही जावा. अक्कय्या बोलू लागतो, अरे महादू त्यांना पत्ता कशाला सांगत आहेस, मामांकडे जाऊन काय होणार आहे त्यांचं, काय बी होणार नाही तिकडे जाऊन. ते दोन जोडपं म्हणतात, तुम्हाला माहीत नाही, मामा म्हणजे देव आहेत आणि आम्ही मामांबद्दल खूप काही ऐकलं आहे, ते सर्वांचं चांगलं करतात, भलं करतात, तिकडे गेलं म्हणजे आमचं चांगलं होईल, त्यासाठी आम्ही जाणार आहोत आणि आम्हाला भेटायलाच पाहिजे. असे बोलून ते तिथून निघून जातात. महादू अक्कय्याला बोलतो, हे बघ अक्कय्या, तू जर मामांबद्दल इथून पुढं काय बोललास तर तू तुझ्या वाटेला आणि मी माझ्या वाटेला जाईन आणि इथंपर्यंत तुला घेऊन आलो आहे तर गप चल, मामांबद्दल एक शब्द जरी बोललास तर तुझं आणि माझं भांडण व्हायचं बघ. अक्कय्या म्हणतो, अरे एवढं काय बोलत आहेस, मामा कोण आहेत? महादू म्हणतो, आमच्यासाठी ते देव आहेत, आम्ही देव मानतो त्यांना, त्याने आमचं सर्व चांगलं केलं आहे आणि तू मामांबद्दल काय बोलू नकोस, बोललास तर माझ्या वाईट कोण नसेल बघ. अक्कय्या म्हणतो, बरं ठीक आहे, नाही बोलत. असे म्हणून ते दोघेही निघू लागतात. इकडे आपण पाहतो महादूची आई खूप रडत असते. तेवढ्यात तिथे श्याम येतो व विचारू लागतो, तायडे इतके का रडत आहेस? आपण आता शोधत तर आहोच ना, मिळेल की, तो गेला असेल कुठेतरी आणि येईल घरी, इतकी का काळजी करत आहेस? आणि हे आंबलेलं भात तू का खात आहेस? तळावरून आणले म्हणूस की किती दिवस आता खाणार आहेस? मामांची भक्ती आहे मला माहीत आहे, म्हणून तसंच खायचं का? पार्वतीबाई बोलू लागते, तसं नाही, माझी मामांवर श्रद्धा आहे, भक्ती आहे, म्हणून मी हा भात खात आहे आणि तुला ते नाही कळायचं. पुढे तिथे त्यांच्या शेजारने येतात व विचारू लागतात, तुम्हाला महादू अजून भेटला की नाही? श्याम बोलू लागतो, अजून तर काही भेटला नाही, तो गेला कुठं आहे तेच समजत नाही आहे. आम्ही गाव शोधलं पण कुठेच दिसला नाही, आता ह्याला काय म्हणायचं? ते शेजारने आलेले धीर देऊ लागतात व बोलू लागतात, आता मामा आहेत ते पाहतील, तुम्ही नका काळजी करू, मामांवर सोडून द्या तुम्ही सर्व. आणि मी त्यांना जातानाच पाहिलं होतं, त्याच वेळेला महादूला मी विचारायला पाहिजे होती, तेव्हाच विचारलं असतं तर बरं झालं असतं असं मला आता वाटत आहे. आता राहू दे, तुम्ही काळजी नका करू, ते भेटतील तुम्हासनी. श्याम म्हणतो, मी उद्यापर्यंत तळावर जातो आणि मामासनी विचारतो की कुठे गेले आहेत ते. पार्वतीबाई म्हणते, उद्यापर्यंत मला दम निघेल का? आत्ताच्या आत्ता शोधा, कुठे मिळतो की ते पहा. पुढे आपण पाहतो गाववाले सर्व मामासनी विचारू लागतात, मामा असं काय झालं होतं पिकाला आणि तुम्ही काय केलं आम्हाला समजेल का? मामा बोलू लागतात, अरे काहीतरी इडापिडा असती, जसं माणसाच्या मनात अंगामध्ये जसं इडापिडा असते तसं जमिनीमध्ये सुद्धा असते, ते मी फक्त दूर केलं. ते समजायला आणि ते काढायला खूप मेहनत लागते, खूप कष्ट असतं आणि ते तुम्ही जाणून काय करणार आहात? गाववाले म्हणतात, बरं झालं मामा, तुम्ही आमचं सर्व चांगलं केलं, आता पीक येईल हे ऐकून आम्हाला आता धीर आला आहे आणि आता इथून पुढे आमचं सर्व चांगलं होईल. आता आम्ही तुमच्यासाठी काय करू मामा ते सांगा. मामा म्हणतात, तुम्ही काही बी मला करू नका, तुम्ही तुमच्यासाठीच करा. आणि इथून दिंडी वगैरे निघाले असतील पंढरपूरला तर त्यांना जेवण घाला, धान्य थोडं द्या, म्हणजे चांगलं होईल. गाववाले बोलू लागतात, बरं ठीक आहे मामा, आम्ही तसं करू, तुम्ही सांगताय तसंच करेल आम्ही सर्व. पुढे आपण पाहतो श्याम व पार्वतीबाई दोघेही खूप काळजी करत असतात. आता आपल्याला हा कुठे भेटेल, महादू कुठे गेला आहे? श्याम बोलू लागतो, महादू जेव्हापासून गेला आहे तेव्हापासून गावी अक्कयासुद्धा दिसत नाही आहे. ते दोघेही सोबती तर गेले नसतील ना?
पार्वतीबाई बोलू लागते, असं झालं तर खूप अवघड व्हायचं. अकायासोबत तर जायला नको बोलले होते मामा आणि ते दोघे गेले तर मग अवघड व्हायचं. आणि तसे काहीही बोलू नकोस, ते दोघे नसतील सोबत. तसे बोलून ते दोघेही खूप घाबरतात. पुढे आपण पाहतो महादूला व अक्कयाला पुढे मामांचा तळ दिसतो. ते पाहून महादू खूप खुश होतो व म्हणतो, अरे मामांचा तळ तर इथेच आहे. आता मी मामांपुढे जाणार आहे आणि मामांना मी नमस्कार करणार आहे आणि जिथं जात आहे तिथे मी सर्व सांगन मामासनी. अक्कया म्हणतो, अरे तुला काय गरज पडली आहे आता मामासनी सर्व सांगायची आणि तिकडे कशाला चालला आहेस? महादू म्हणू लागतो, अक्कया हे बघ, आता आपण जात आहोत, मध्ये मामा भेटलेत म्हणजे मला भेटूनच जावं लागेल आणि मी त्यांना भेटूनच जाल आणि नमस्कारसुद्धा करन. तुला यायचं असेल तर चल. अक्कया बोलू लागतो, अरे मामा कोण आहेत ते? अकोळचे तांत्रिक आहेत. महादू चिडतो म्हणतो, हे बघ अक्कया, तू काहीही बोलू नकोस. मामा आमचे देव आहेत, त्यांच्याबद्दल मी वाईट काही ऐकून घेणार नाही. तुला यायचं असेल तर चल तिथे, नाहीतर इथेच थांब. आणि तुला काय माहिती आहे मामांबद्दल? मामा सर्वांचं चांगलं करतात, कल्याण करतात. ते आमचंसुद्धा कल्याणच केलं आहेत. अक्कया म्हणतो, अरे तसं काय बी नसतं, अकोळचे ते तांत्रिक आहेत एवढंच आहे, बाकी देव वगैरे काय नाहीत. महादू म्हणतो, हे बघ, आम्ही तर त्यांना देव मानतो आणि ते देवच आहेत. मी आता जात आहे तिकडे. तसे म्हणून महादू तिथे निघू लागतो. अक्कया मनामध्ये बोलतो, आता हा जात आहे म्हटल्यावर आता मी सुद्धा जाऊन पाहतो मामा नेमके कोण आहेत ते पाहतो तरी, आणि अकोळच्या तांत्रिकला भेटतो मी जाऊन, असे तो बोलू लागतो. इकडे मामा सर्वांना बोलत असतात, आता तुमचं सर्व काळजी मिटली पहा, आता तुम्हाला पीक चांगलं येणार आहे आणि पिकाचं तुम्ही विकणार, पैकं येतील, पैकं तुम्ही चांगलं जपा. तसे बोलून मामा दुसरीकडे पाहू लागतात. गाववाले विचारतात, काय झालं मामा, तिकडे काय पाहत आहात? पाहतो तर तिकडे महादू येत असतो आणि सोबत अक्कयासुद्धा येत असतो. महादू मामांना नमस्कार करतो. मामा अक्कयाला बोलतात, काय र, मी अक्कोळचा तांत्रिक आहे असं बोललास ना तू? अक्कया म्हणतो, नाही मामा, मी असे कुठे काय बोललो? मामा म्हणतात, हे बघ, मला मैला मैलाचं लांबचंसुद्धा ऐकायला येतं या, तू आता खोटं बोलू नकोस. अक्कया म्हणतो, नाही मामा, मी तसं काय बी बोललेलं नाही. मामा म्हणतात, हे बघ, खोटे बोलू नकोस. बापू म्हणतो, अरे मामा काय खोटं बोलतात का मग? तू म्हणला आहेस तसं, मामा सांगत आहेत म्हणल्यावर तू काहीतरी बोललाच असशील की मग, आणि मामांबद्दल असे बोलतोस, तुला काही वाटतं की नाही? अक्कया स्वतःचंच खरं करतो व बोलू लागतो, अरे मी तसं बोललोच नाही तर. मामा म्हणतात, अक्कया तू खोटे बोलू नकोस, काय बोलला आहेस ते खरं सांग. इथे हा आपला आजचा भाग संपतो. पुढच्या भागामध्ये आपण पाहू की काय घडणार आहे ते.
इकडे तर महादूचे घरचे खूप काळजीमध्ये असतात, महादू लवकर घरी जाईल की नाही आणि इकडे अक्का याला शिक्षा मिळेल की मामा त्याचं चांगलं करल, आता पाहूया. तर पुढचा भाग पाहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.